नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये. आणि आम्हाला काय ब्लॉग करता येत नाही, तर आम्ही ट्राय करणार आहे. आणि माझं नाव ROSHAN SHINDE, हा आदित्य शिंदे, चॉकलेट बॉय
एकलाच रन साजरा मुखडा चंद्रवाणी फुल लाग.
अनिकेत समुद्रे. आणि आता आम्ही जाणार आहे फिरायला, तर ते तर नाही माहिती, ती फक्त तुम्ही ब्लॉगमध्ये
दुबई फाटा.
पण तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मला मागाशी पण म्हटलं होतं की आम्हाला माहित नाही कुठं जायचंय. झाली पोरं बिचारे बोर. आता आम्ही जायचं कुठं, डिसिजन चालू आहे.
ए रोज चला घरी तुझे.
आमच्या घरी जायचं डिसिजन झाले, आता आम्ही घरी चाललोय. चला गंठन
बॉडी माझ्याकडनं तुला गिफ्ट, सप्रेम गिफ्ट.
गजब बेइज्जती है.
खायला वेळेला घेतले पब्लिक.
पैसे दिलेत आदित्य
अच्छा ठीक है.
शिंदे उर्फ.
हो का, येऊ एटीएम आमचं चाललोय आता आम्ही वरती.
A few moments later.
आम्ही आलेले रूमवर.
रुको जरा, सबर करो.
कौन है ये लोग, कहां से आते हैं?
A few moments later.
आम्ही चाललोय आता फिरायला, ते माहित नाही कुठं.
हिंडाय
हिंडाय हिंडाय हिंडाय. चॉकलेट द्यावा कुठं जायचंय? दुबई. दुबई फाटा, दुबई फाटा. विजा काढ, विजा काढलाय फक्त तो आम्ही जायचं आता आम्हाला.
अच्छा
हबीबी
हा बेबी,
हम तुमको देख.
ज्यूस
सगळे
ज्यूस कशाने बनवतो भाऊ, जरा सांग ना. तुला इथं डीएम करतो, बोल ना. हा ज्यूस कैसे बनाते कैसे नहीं.
मेरे को मेरे को जानता नहीं है.
चेस
चीयर्स ब्रो.
मजा होती होय. प्यायचं का एक्स्ट्रा?
क्या बोला इसने? क्या बोला इसने?
फायनलला
आमच्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा
अजून
आणि सबस्क्राईब करा.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए.
अरे मारो दी करो, मारो दी करो.
झाले.
काय म्हणतो?
पुढे चालला गोव्या. चॉकलेट भाई, तुमचं जरा इंट्रोडक्शन.
इसकी माँ का भोला.
भाऊ, सांगा जरा. मी गोव्या बोला की नाव बिव सांगा.
इधर रुको.
जरा सबर करो.
सबस्क्राईब करो हमारे भाई.
अयो भैया, धन्यवाद.
पाच आहे का? वीस वाली कुठली भाऊ? वीस वाली कोणती? नाही, मोठी आहे का? आणि ही वाली पंधरा वाली?
अरे घ्यायची का नाही खायची का?
चार रुपये देतो का वीसला? चार रुपये काय भैया, लाका दररोजचा कस्टमर असं करतो का?
तीस तीस.
तीसला चार, त्या दिवशी वीसला तीन दिलाय.
त्यात काय?
हे रबडे.
काय ते?
रबडे ना भैया, जाऊ दे, बाय बाय, जाऊ.
दोन शब्द भायाला.
वीसला तीन, चार जण हे काय येतो ना बघन का?
ह्यो आमच्या गल्लीमधला एकच नंबर कस्टमर आहे सरी. कुल्फीवाला आहे. वीसले तीन कुल्फी आहे, दहा वाले आहे. कोण देतं का वीसले तीन? विचार करा. जो तुम्हाला जिथं दिसेल ना तिथं लवकरात लवकर येऊन म्हणजे त्याकडनं कुल्फी घ्या. माझं नाव सांगा मला, हे व्हिडिओ बघून तुमच्याकडे आलो.
तुम्हाला चालू करून वीसला तीन, तीसला चार.
हा. माहिती.
अच्छा अच्छा अच्छा, करोड़ और वो भी चार. तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
भैया, झालं किती हो? भैया, भैया, झाला.
झालं किती?
झालं का? देखो.
चलो, लय भारी.
आपला ब्लॉग भारी, आपले फॉलोअर्स भारी, आपले व्हिडिओ पण भारी.
आमच्या सगळ्यांच्या आयडिया एकदम शेवटी व्हिडिओचे एंडला भेटतील. जाऊन इंस्टाग्रामला फॉलो पण करा वाटलं तर.
दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला.
चॉकलेट द्यावा.
अरे बघ येते.
बरोबर.
मला नाही, फॉलोअर्स वाढवू दे.
A few moments later.
परत परत.
बाकी केवढं बोलू? कचरा गाडी आला आहे. टांग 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 टांग.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
काळा कचरा.
ज्याला ज्याला कचरा घ्यायचे आमच्या इथे या. अरे गोळा घ्यायच्या त्यांनी इथं.
दाखव गोळा.
हो का बाई, आज किती धंदा झालाय. जो जो बंदा देगा चंदा बढ़ेगा उसका धंदा.
जो बंदा देगा चंदा बढ़ेगा उसका धंदा.
तो कुदरती कलर आहे, तोंडाला लावल्यावर कोळ येत नाही.
इस्तेमाल करे फिर विश्वास करे.
By R S P L.
आपलं तर की हे कोण टाकणार? भाजी बिजी टाका जरा, नजर मारायची नाही तुम्हाला. अरे बाज भाया चपाती
ले रहे हैं तब उसमें नहीं तो कचरा गाड़ी तो बता रहे आ गए.
क्या हुआ?
अब क्या हुआ? सब काम हो गया तब कह रहे हो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
क्या हुआ?
काय विषय? पण ते बरं का स्वतःच्या जीवावर.
सगळी कशी?
आले वाल्याच्या जीवावर.
तर मित्रांनो, हा ब्लॉग इथंच संपतो आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर या ब्लॉगमध्ये आमच्या काही चुका झाल्या असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा. तर अ,